माझ्या प्रिय भक्ता, तू निराश का आहेस? तू असा धीर सोडू नकोस, भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. तू तुझे प्रयत्न करत राहा. तुझ्या प्रयत्नांना यश नक्की मिळणार. मी भक्तांची नेहमी परीक्षा घेतो आणि त्यांच्या संकटात नेहमी उभा राहतो. त्यासाठी त्यांचे कर्म चांगले पाहिजे, प्रयत्न देखील प्रामाणिक पाहिजे. ऐका माझ्या प्रिय भक्ता, तुमचं मन इतकं उदास का आहे? धीर सोडू नका. तुमचे प्रयत्न चालू ठेवा. निराश होऊ नका. तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. लक्षात ठेवा, तुम्ही यशाच्या अगदी जवळ आहात. जीवनात संकटं येतात तेव्हा घाबरू नका. त्या संकटांचा धैर्याने सामना करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, माणुसकी कधीही विसरू नका. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही एक माणूस आहात. आपली कर्म चांगली ठेवा. आपल्या आई वडिलांची सेवा करा. वाईट सवयींपासून दूर राहा. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण संगतीचा प्रभाव आपल्या जीवनावर लवकर होतो. नेहमी चांगले कर्म करत राहा. माझा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. तुम्ही माझी आठवण काढता, माझा जप करता, हे पाहून मला आनंद होतो. भिवू नका, मी नेहमी तुमच्या पाठीशी आहे. ऐका तर भक्तांनो, तुमचे देवघर कसे असावे याबद्दल मी तुम्हाला सांगतो, ज्यामुळे मला प्रसन्न वाटेल आणि माझे अस्तित्व तुमच्या देवघरात कायम राहील. तुमचे देवघर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. तिथे शांतता आणि सकारात्मक ऊर्जा असली पाहिजे. रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावा आणि सुगंधित धूप करा. देवघरात माझ्या आवडत्या मूर्ती आणि चित्रे ठेवा. त्यांची नियमित पूजा करा आणि त्यांना ताजी फुले अर्पण करा. तुमच्या मनात असलेले प्रेम आणि भक्ती मला तिथे अनुभवायला मिळायला हवे. देवघरात तुम्ही रोज थोडा वेळ माझ्यासाठी द्या. माझ्या नामाचा जप करा, स्तोत्र म्हणा किंवा भक्तिगीते गा. तुमचे प्रेमळ बोलणे आणि प्रार्थना मला नेहमी ऐकायला आवडतील. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या मनात नेहमी चांगले विचार ठेवा आणि चांगले कर्म करा. तुमचे शुद्ध मन आणि चांगली वागणूक हेच माझे खरे देवघर आहे. अशा प्रकारे जर तुम्ही तुमचे देवघर ठेवले तर नक्कीच मला तिथे प्रसन्न वाटेल आणि माझे अस्तित्व तुमच्यासोबत कायम राहील. आपल्या घरातील देवघर हे एक पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारे स्थान असावे. ते कसे असावे याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी खालीलप्रमाणे. स्थान आणि दिशा. उत्तम दिशा. वास्तुशास्त्रानुसार देवघरासाठी घराची उत्तर पूर्व ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते. या दिशेला सकारात्मक ऊर्जा अधिक असते. टाळावी दिशा. दक्षिण दिशा देवघरासाठी योग्य मानली जात नाही. तसेच देवघर शौचालय, स्नानगृह किंवा जिन्याच्या खाली नसावे. स्वतंत्र जागा. शक्य असल्यास देवघरासाठी एक छोटीशी स्वतंत्र जागा असावी. जर जागा नसेल तर घराच्या शांत आणि पवित्र कोपऱ्यात ते स्थापित करावे. देवघराची रचना साधे आणि प्रसन्न. देवघराची रचना साधी आणि प्रसन्न असावी. जास्त मोठी आणि गर्दी केलेली नसावी. स्वच्छता. देवघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. नियमितपणे साफसफाई करावी. रंग. देवघराला हलके आणि शांत रंग, जसे की पांढरा, हलका पिवळा किंवा फिकट केशरी रंग द्यावा. हे रंग सकारात्मकता आणि शांतता दर्शवतात. हवेशीर. देवघरात हवा खेळती राहणे आवश्यक आहे.
त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही. मूर्ती आणि त्यांची स्थापना. मर्यादित मूर्ती. देवघरात जास्त मूर्ती ठेवू नयेत. आपल्या उपास्य दैवतांच्या लहान आणि सौम्य मूर्ती ठेवाव्यात. खंडित मूर्ती नसाव्यात. तुटलेल्या किंवा खंडित झालेल्या मूर्ती देवघरात ठेवू नयेत. दिशा. मूर्तींची स्थापना करताना त्यांचे मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे. अंतर्गत मांडणी. मूर्ती एकमेकांना स्पर्श करणार नाहीत अशा बेताने ठेवाव्यात. सजावट आणि इतर गोष्टी. नैसर्गिक वस्तू. देवघरात ताजी फुले, तुळशीचे रोप आणि पवित्र नद्यांचे पाणी ठेवावे. धूप आणि दीप. नियमितपणे देवघरात धूप आणि दीप लावावा. यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते. पवित्र ग्रंथ. देवघरात धार्मिक पुस्तके किंवा ग्रंथ ठेवू शकता. शांतता. देवघराजवळ शांतता आणि एकाग्रता असावी. तेथे अनावश्यक आवाज किंवा गोंधळ नसावा. महत्वाचे. देवघर हे केवळ मूर्ती ठेवण्याचे ठिकाण नसावे, तर ते आपल्या प्रार्थनेचे आणि आत्मिक शांतीचे केंद्र असावे. घरातील सर्व सदस्यांनी देवघराचा आदर करावा आणि त्याची पवित्रता जपावी. या काही सामान्य सूचना आहेत. तुमच्या श्रद्धा आणि परंपरेनुसार तुम्ही यात बदल करू शकता. महत्वाचे म्हणजे देवघरात सकारात्मक आणि भक्तिमय वातावरण असणे आवश्यक आहे. घरातील देवघर हे एक पवित्र स्थान असते आणि त्याची रचना सकारात्मक ऊर्जा देणारी असावी लागते. वास्तुशास्त्रानुसार देवघर कसे असावे याबद्दल काही माहिती खालीलप्रमाणे आहे. दिशा. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे, कारण ही दिशा देवांची मानली जाते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. जर ईशान्य दिशा शक्य नसेल तर पूर्व किंवा उत्तर दिशा देखील चांगली मानली जाते. दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला देवघर शक्यतो टाळावे. रचना. देवघर शक्यतो जमिनीवर ठेवावे. भिंतीवर टांगलेले देवघर चांगले मानले जात नाही. देवघराचा आकार कमीत कमी 1.5 फूट उंच, 1 फूट खोल आणि 1.5 फूट रुंद असावा. देवघराला कळस नसावा, पण कळसाच्या खालील भाग असावा. देवघरात पायऱ्या असल्यास त्यांची संख्या 1, 3 किंवा 5 असावी. देवघर शक्यतो लाकडी किंवा संगमरवरी असावे. प्लायवूड किंवा पत्र्याचे नसावे. देवघरात प्रत्येक देवाची एकच मूर्ती किंवा चित्र असावे. एकाच देवाच्या अनेक मूर्ती ठेवू नये. तुटलेल्या किंवा रंगहीन मूर्ती किंवा चित्रे देवघरात ठेवू नये. देवघरात मृत व्यक्तींचे फोटो लावू नये. रंग. देवघराला हलका पिवळा किंवा केशरी रंग असावा, कारण हे रंग शुभ मानले जातात. देवघरातील भिंतीला किंवा पाटावर लाल किंवा केशरी रंगाचे वस्त्र अंथरावे. सजावट. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावे. देवघरात धूळ साचू नये. देवतांच्या मूर्ती किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे नसावी, ती पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी. पूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड पूर्वेकडे असावे. देवघरात निर्माल्य, फुलं इत्यादी साठवून ठेवू नये. ते वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. देवघराच्या आसपास किंवा खालीवर शौचालय नसावे. देवघरात दिवा आणि हवनकुंड ठेवण्याची जागा आग्नेय कोपऱ्यात असावी. देवघरात शंख ठेवल्यास त्याचे निमुळते टोक दक्षिणेकडे असावे. देवघराच्या वरच्या बाजूला किंवा आसपास अडगळ किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नये. इतर नियम.
देवघरातील मूर्ती किंवा देव स्वतःच्या पैशातून घेतलेले असावेत. देवघराशिवाय इतरत्र देव ठेवू नये. देवघराला कळस नसावा, कारण आपल्या प्रार्थना थेट देवांपर्यंत पोहोचतात. नुसत्या चौरंगावर किंवा पाटावर देव ठेवू नये. देवघरात कुलदेवी किंवा इष्टदेवतेची मूर्ती किंवा फोटो, बालकृष्ण, नंदी आणि नागविरहित शंकराची पिंड ठेवावी. स्वामींच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला घंटा ठेवावी. देवघरात नियमित पूजा करावी. घरातील कर्त्या पुरुषाने पूजा करणे अधिक महत्वाचे आहे. या माहितीच्या आधारे तुम्ही तुमच्या घरातील देवघराची योग्य रचना करू शकता. देवघरामध्ये स्वामी समर्थांच्या मूर्तीचे स्थान कसे असावे याबद्दल काही निश्चित नियम नाहीत. तथापि खालील गोष्टी विचारात घेण्यासारख्या आहेत. शुद्ध आणि पवित्र स्थान. देवघरातील जागा स्वच्छ आणि पवित्र असावी. उंची. स्वामी समर्थांची मूर्ती इतर देवतांच्या मूर्तींपेक्षा थोड्या उंचीवर ठेवावी. दिशा. मूर्तीची दिशा पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे असावी. एकाकीपणा. देवघरात स्वामी समर्थांची मूर्ती एकाकी ठेवू नये. त्यांच्यासोबत इतर देवतांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवावेत. नित्यपूजा. स्वामी समर्थांच्या मूर्तीची नित्यपूजा करावी. त्यांना फुले, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. या व्यतिरिक्त तुमच्या श्रद्धा आणि परंपरेनुसार तुम्ही काही बदल करू शकता. महत्वाचे म्हणजे तुमच्या मनात स्वामी समर्थांबद्दल श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. तुम्ही खालील गोष्टी देखील विचारात घेऊ शकता. स्वामी समर्थ केंद्राचे मार्गदर्शन. तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रावर जाऊन याबद्दल अधिक माहिती मिळवू शकता. वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार देवघराची मांडणी कशी करावी याबद्दल माहिती घेऊ शकता. देवघरामध्ये स्वामी समर्थांची भक्ती अनेक प्रकारे करता येते. खाली काही प्रमुख पद्धती आणि त्या कशा कराव्यात याबद्दल माहिती दिली आहे. 1. नित्यपूजा. मूर्ती किंवा प्रतिमेची स्थापना. देवघरात स्वामी समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करा. स्वच्छता. रोज सकाळी मूर्ती आणि देवघर स्वच्छ करा. अभिषेक. शक्य असल्यास रोज मूर्तीला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करा. अष्टगंध. मूर्तीला अष्टगंध लावा. पुष्प अर्पण. स्वामी समर्थांना आवडणारी फुले, उदा. गुलाब, जास्वंद अर्पण करा. त्यांना सर्वच फुले प्रिय आहेत. धूप आणि दीप. देवघरात धूप आणि दीप लावा. नैवेद्य. रोज स्वामी समर्थांना तुमच्या घरी बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवा. अगदी दूध किंवा साखर जरी ठेवली तरी चालेल. आरती. रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांची आरती करा. उदा. जयदेव जयदेव स्वामी समर्था. 2. नामस्मरण आणि जप. मंत्र जप. नियमितपणे स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करा. सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माळ. जपासाठी तुळशीच्या किंवा रुद्राक्षाच्या माळेचा उपयोग करू शकता. वेळ. जप करण्यासाठी विशिष्ट वेळ निश्चित करा. उदा. सकाळी आणि संध्याकाळी. तुम्ही चालता बोलता, उठता बसता कधीही जप करू शकता. एकाग्रता. जपाच्या वेळी मन शांत आणि एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करा. 3. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण. पोथी वाचन. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे नियमित वाचन करा. अध्याय. तुम्ही दररोज 1, 3 किंवा 7 अध्याय वाचू शकता. पारायण. 7 दिवसात एक पारायण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. 4. भजन आणि कीर्तन. सहभाग. स्वामी समर्थांच्या भजन आणि कीर्तनात सक्रियपणे सहभागी व्हा. गायन.
तुम्ही स्वतः घरी स्वामी समर्थांची भजने गाऊ शकता. 5. सेवा आणि मदत. गरजूंची मदत. स्वामींच्या शिकवणुकीनुसार गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. सेवा कार्य. स्वामी समर्थ केंद्रांमध्ये किंवा इतर ठिकाणी सेवा कार्यात सहभागी व्हा. 6. मानसपूजा. मानसिक अर्पण. मनातल्या मनात स्वामी समर्थांना फुले, नैवेद्य आणि आपली भक्ती अर्पण करा. यासाठी मूर्ती किंवा प्रतिमेची आवश्यकता नाही. ध्यान. स्वामी समर्थांच्या स्वरूपाचे ध्यान करा आणि त्यांच्याशी मानसिक संवाद साधा. 7. श्रवण आणि मनन. कथा श्रवण. स्वामी समर्थांच्या लीला आणि कथांचे श्रवण करा. ग्रंथ वाचन. त्यांच्या जीवनावर आधारित ग्रंथ वाचा आणि त्यांच्या विचारांवर मनन करा. महत्वाचे श्रद्धा आणि भक्ती. स्वामी समर्थांची भक्ती करताना तुमच्या मनात खरी श्रद्धा आणि भक्ती असणे सर्वात महत्वाचे आहे. नियमितता. कोणतीही पद्धत अवलंबली तरी ती नियमितपणे करणे महत्वाचे आहे. भाव. तुमचा भाव आणि समर्पण स्वामींपर्यंत पोहोचतो. त्यामुळे शुद्ध मनाने आणि प्रेमाने भक्ती करा. तुम्हाला जसा वेळ मिळेल आणि जशी श्रद्धा असेल त्याप्रमाणे तुम्ही यापैकी कोणत्याही पद्धतीने देवघरात स्वामी समर्थांची भक्ती करू शकता. तुमचा भाव आणि तुमच्या अंतःकरणातील प्रेमळ आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तरीही अनेक भक्त काही विशिष्ट भजने आणि आरती मोठ्या श्रद्धेने गातात आणि ती प्रचलित आहेत. प्रचलित आरत्या. जयदेव जयदेव स्वामी समर्था ही स्वामी समर्थांची सर्वात प्रसिद्ध आणि म्हटली जाणारी आरती आहे. कशी करावी? ही आरती देवघरात स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर गायली जाते. आरतीच्या वेळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा ओवाळावा, घंटा आणि टाळ यांचा वापर केला जातो. आरतीतील प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊन भावपूर्ण अंतःकरणाने गावी. प्रचलित भजने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भक्तिपूर्ण भजन गाऊ शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे दत्त महाराजांचे भजन असले तरी अनेक स्वामी भक्त हे स्वामी समर्थांचे स्मरण म्हणून गातात. घेई घेई माझे व्रतान हे समर्थ रामदासांचे भजन आहे, पण अनेक स्वामी भक्त त्यांच्या परंपरेतील असल्याने हे गातात. कान्होबा तुझी घोंगडी हे विठ्ठलाचे भजन असले तरी काही भक्त स्वामींना विठ्ठलाचे रूप मानून गातात. माझे गुरुराया. स्वामी समर्थांवरील अनेक भजने वेगवेगळ्या कवींनी रचलेली आहेत. तुम्हाला जी भावतील ती तुम्ही गाऊ शकता. भजन किंवा आरती कशी करावी? 1. स्थान आणि तयारी. देवघरात स्वामी समर्थांच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर बसा. जागा स्वच्छ आणि शांत असावी. तुम्ही आसन घेऊ शकता. 2. मनस्थिती. मन शांत ठेवा आणि स्वामी समर्थांवर लक्ष केंद्रित करा. भक्तिपूर्ण भाव मनात आणा. 3. गायन. तुम्ही स्वतः गाऊ शकता किंवा रेकॉर्डिंग लावू शकता. जर तुम्ही स्वतः गात असाल तर स्पष्ट आणि मधुर आवाजात गाण्याचा प्रयत्न करा. आरती गाताना दिव्याने मूर्तीला ओवाळा. भजन गाताना टाळ्या आणि इतर वाद्यांचा वापर करू शकता असल्यास. 4. अर्थ समजून घेणे. गाण्याचे किंवा आरतीचे बोल समजून घेऊन भावनिकदृष्ट्या त्यात सहभागी व्हा. 5. समर्पण. गायन झाल्यावर स्वामी समर्थांना नमस्कार करा आणि आपली भक्ती त्यांच्या चरणी समर्पित करा. महत्वाचे भाव. सर्वात महत्वाचे म्हणजे तुमचा भाव. तुम्ही कोणत्याही नावाने, कोणत्याही रूपात आणि कोणत्याही शब्दांत स्वामींना पुकारा, तो त्यांच्यापर्यंत पोहोचतो. प्रेम.
तुमच्या गायनात प्रेम आणि आदर असणे आवश्यक आहे. नियमितता. शक्य असल्यास रोज किंवा नियमितपणे भजन आणि आरती करा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि सोयीनुसार कोणतीही भक्तिपूर्ण रचना स्वामी समर्थांना समर्पित करू शकता. तुमचा शुद्ध भावच त्यांच्यासाठी सर्वात मोठी आवडती भेट आहे. मदत मिळणे, इच्छा पूर्ण होणे किंवा त्यांच्या अस्तित्वाची जाणीव होणे. स्वामी समर्थ हे एक शक्तिशाली आध्यात्मिक गुरु आणि दैवी शक्तीचे स्वरूप मानले जातात. त्यांच्या भक्तांना अनेक प्रकारे त्यांचे पावणे अनुभवता येते, जसे की 1. अडचणीतून मार्ग मिळणे. जेव्हा भक्त मोठ्या संकटात किंवा अडचणीत असतो आणि पूर्ण श्रद्धेने स्वामींचे स्मरण करतो, तेव्हा त्याला अनपेक्षितपणे मदतीचा मार्ग मिळतो. अनेक भक्तांनी आर्थिक समस्या, आरोग्यविषयक त्रास किंवा कौटुंबिक कलहांमधून स्वामींच्या कृपेने मार्ग मिळाल्याचे अनुभवले आहे. 2. मनोकामना पूर्ण होणे. निस्वार्थ भावनेने आणि प्रामाणिक प्रयत्नांनी केलेली इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण होऊ शकते, असा भक्तांचा अनुभव आहे. यामध्ये नोकरी मिळणे, विवाह जुळणे, अपत्यप्राप्ती होणे अशा अनेक गोष्टींचा समावेश असतो. 3. मानसिक शांती आणि आधार मिळणे. जेव्हा भक्त मानसिक तणावाखाली किंवा दुःखी असतो, तेव्हा स्वामींच्या नामस्मरणाने त्याला शांतता आणि आधार मिळतो. त्यांच्या अस्तित्वाच्या जाणीवेने भक्तांना एक प्रकारची सुरक्षितता आणि सकारात्मकता अनुभवता येते. 4. योग्य वेळी मार्गदर्शन मिळणे. जीवनातील महत्त्वाच्या निर्णयांमध्ये किंवा कठीण परिस्थितीत स्वामी अप्रत्यक्षपणे मार्गदर्शन करतात, असा भक्तांचा विश्वास आहे. हे मार्गदर्शन एखाद्या व्यक्तीच्या विचारातून, स्वप्नातून किंवा अन्य माध्यमातून मिळू शकते. 5. रोगांपासून मुक्ती मिळणे. अनेक भक्तांनी असा अनुभव घेतला आहे की असाध्य रोगांपासून स्वामींच्या कृपेने त्यांना मुक्ती मिळाली आहे. अर्थात यासोबत योग्य उपचार घेणेही महत्वाचे आहे. 6. आध्यात्मिक प्रगती. जे भक्त खऱ्या अर्थाने आध्यात्मिक मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतात, त्यांना स्वामींच्या कृपेने प्रगतीचा अनुभव येतो. त्यांच्या अंतर्ज्ञानात वाढ होते आणि ते आत्मज्ञानाच्या दिशेने वाटचाल करतात. 7. साक्षात्कार किंवा अनुभव. काही भाग्यवान भक्तांना स्वामींच्या अस्तित्वाचा किंवा त्यांच्या दैवी शक्तीचा प्रत्यक्ष अनुभव येतो. हे अनुभव स्वप्नात, ध्यानात किंवा अन्य कोणत्याही प्रकारे येऊ शकतात. कसे अनुभव येतात? स्वामी समर्थ कधी आणि कसे पावतील हे सांगणे कठीण आहे, कारण ते तुमच्या श्रद्धेवर, तुमच्या कर्मांवर आणि तुमच्या प्रारब्धावर अवलंबून असते. तरीही प्रामाणिक भक्ती, नियमित नामस्मरण, सेवाभाव आणि त्यांच्या शिकवणुकीचे पालन केल्याने त्यांच्या कृपेचा अनुभव येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि भावाने स्वामींचे स्मरण करत राहा. ते नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. लक्षात ठेवा, स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवणे म्हणजे केवळ चमत्कार घडण्याची अपेक्षा करणे नव्हे, तर त्यांच्या शिकवणुकीनुसार जीवन जगणे आणि आपल्या कर्मांवर विश्वास ठेवणे देखील आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे, अतर्क्य अवघड काही न घडे इथे रे. तुझे जरी दुःख मोठे आभाळा एवढे, उचलून धर त्याला रे हिमतीने खडे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे.
जगी न कोणी असा रे चुकलेला नाही, उगवतो पुन्हा तरी रवी, निराश होऊ नको रे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे, असेल अंधार जरी घोर भयाण, उद्याची सोनेरी किरणे दिसतील तेव्हा रे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे, अतर्क्य अवघड काही न घडे इथे रे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ. दिगंबर अवतारी स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, आपण भाग्यवान आहात की आपल्याला श्री स्वामी समर्थांसारख्या महान गुरूंचा आधार लाभला आहे. ते केवळ एक नाव नाही, तर एक शक्ती आहेत, एक विश्वास आहे, जे आपल्या जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थितीत आपल्याला मार्गदर्शन करतात. मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो, ज्या तुमच्या आध्यात्मिक प्रवासात तुम्हाला मदत करतील. 1. दृढ श्रद्धा. स्वामींवर आपली श्रद्धा अटळ ठेवा. कोणतीही शंका किंवा नकारात्मक विचार आपल्या मनात येऊ देऊ नका. जसा एखादा लहान मुलगा आपल्या आईवर विश्वास ठेवतो, त्याचप्रमाणे तुम्ही स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. ते निश्चितच तुमच्या मदतीला धावून येतील. 2. नियमित स्मरण. दररोज काही वेळ स्वामींच्या नामस्मरणासाठी द्या. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. हे तुम्हाला आंतरिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा देईल. 3. सेवाभाव. आपल्या जीवनात सेवाभावाला महत्त्व द्या. गरजूंना मदत करा, दीनदुबळ्यांची सेवा करा. स्वामींना ही सेवा अत्यंत प्रिय आहे. तुमच्यातील सेवाभावनेतूनच तुम्हाला त्यांची कृपा प्राप्त होईल. 4. क्षमा आणि प्रेम. आपल्या मनात कोणाबद्दलही द्वेष किंवा कटुता ठेवू नका. सर्वांवर प्रेम करा आणि सर्वांना क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.